नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. 11 वर्षानंतर यंदाच्या मकर संक्रांतीला दुहेरी योग जुळून आलेला आहे. तो म्हणजे मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी आलेली आहे. आता हा जो योग जुळून आलेला आहे, या योगाचा उपयोग कसा करून घ्यावा किंवा मकर संक्रांतीच्या पूजेत काही बदल करायचा का एकादशी आल्यामुळे, एकादशीच्या उपवासात काही बदल करायचा का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. यंदा 14 जानेवारी 2026ला आलेली आहे मकर संक्रांत आणि ही मकर संक्रांत दुपारी 3:06 सूर्यास्तापर्यंत असणार आहे. आता याच दिवशी षटतिला एकादशी आहे आणि म्हणूनच काही खास उपाय या दिवशी तुम्ही केले तर त्याचा तुम्हाला लाभ होऊ शकतो. पण नक्की काय करायचं आहे, तर मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला ज्या सुगड पूजा करतात ती नेहमीसारखीच नेहमीप्रमाणेच करायची आहे. आणि जो एकादशीचा उपवास जे एकादशीचा उपवास करता त्यांनी नेहमीसारखाच उपवास करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य जो देवाला दाखवणार आहात तो प्रसाद म्हणून भक्षण करू शकता, खाऊ शकता, त्यात कुठलीही अडचण नाही. पण हा जो पुण्ययोग जुळून आलेला आहे या पुण्ययोगामध्ये तज्ज्ञांच्या मते काही विशेष साधना, काही विशेष दान केलं तर तुमची अडलेली कामं पूर्ण होतील, 7 पिढ्यांचे दोष ते उपाय दूर करतील. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि विष्णूंची कृपा एकत्रित मिळते आहे. कारण षटतिला म्हणजे 6 प्रकारे तिळाचा वापर करण्याचं महत्त्व असल्यामुळे या दिवशी तिळाचा वापर केल्यास आरोग्याबरोबर आर्थिक स्थैर्यसुद्धा लाभतं. म्हणून या दिवशी संक्रांतीला जसं सकाळी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो ते करायला विसरायचं नाही. श्रीहरी विष्णूंची पूजा आणि स्तोत्रांचं श्रवणसुद्धा करायचं आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा त्यामुळे नष्ट होईल. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करा. तीळ गुळाचे लाडू किंवा तिळाच्या वड्या तुम्ही अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान श्रीहरी विष्णूंचंच रूप आहे. त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. आता सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे यथाशक्ती दान. संक्रांतीच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी गरजवंतांना दान केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. दान करताना तीळ, गूळ, मिठाई, वस्त्र यांचा समावेश असावा. संक्रांतीच्या दिवशी केलेले दान कधीही न संपणारं अर्थात अक्षय फळ देतं, अर्थात अक्षय पुण्याची प्राप्ती करून देतं. आता षटतिला एकादशी पण आहे. त्यामुळे तिळाचा 6 प्रकारे वापर करायचा. म्हणजे नक्की काय करायचं, तर तिळानं स्नान करायचं आहे, तिळाचं उटणं लावायचं आहे, तिळाचा होम करता आला तर करायचा आहे, तिल तर्पणसुद्धा करायचं आहे, जे पितरांसाठी केलं जातं. तिळाचं दान, तिळाचं भक्षण असं 6 प्रकारे तिळाचा वापर केल्याने पुण्यफल प्राप्त होतं. म्हणजेच आता 14 तारखेला तुम्हाला काय करायचं आहे, मकर संक्रांतीची पूजा जशी नेहमीसारखी करतो तशीच करायची आहे. जे एकादशीचा उपवास करता त्यांनी एकादशीचा उपवाससुद्धा करायचा आहे आणि उपवासाला सुद्धा तिळगुळ खाल्लं तर चालणार आहे. आता मकर संक्रांत यंदाची जी आहे तिचं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केले आहे. हातात गदा घेतलेली असून केसराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेल्या स्थितीत आहे. वासाकरता जाई घेतलेली असून पायाच भक्षण करीत आहे. सर्पजाती असून भूषणार्थ मोती धारण केला आहे. आता संक्रांतीच्या पूर्वकाळात दात घासणं, कठोर बोलणं, वृक्ष किंवा गवत तोडणं, गाई म्हशींची धार काढणं आणि कामविषयक वस्तू सेवन करणं ही कामं करू नये असं पंचांगात सांगितलं आहे. मंडळी, संक्रांत आणि षष्ठीला एकादशी एकत्र आल्यामुळे हा सुंदर योग जुळून आला आहे. त्याचा लाभ अवश्य घ्यावा. भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा नक्की करा. संक्रांतीच्या काळात स्त्रिया कोणत्या गोष्टींचं दान करू शकता? नवी भांडी, गूळ, तीळ, सोने, गाई, गाईला घास, अन्न, ती पात्र, भूमी, घोडा, वस्त्र अशा कुठल्याही गोष्टीचं दान तुम्ही करू शकता. आपापल्या ऐपतीप्रमाणे करायचं आहे. खास करून हळदी कुंकू जे केलं जातं आणि संक्रांतीत जे वाण वाटलं जातं त्यामागे दान करणं हाच हेतू असतो. त्यामुळे दान करताना आपण काय दान करतो आहोत, ती वस्तू दुसऱ्याच्या उपयोगाला येणारी आहे का याचा विचार करूनच वाहनामध्ये वस्तू निवडाव्या. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.